नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीमधील सहावा आठवडा सुरू झाला. सहावा आठवड्यात छोटा पुढारीला बिग बॉसच्या घराबाहेर जावं लागलं आहे. या आठवड्यातून एकूण सात सदस्य नॉमिनेट झाले होते. घनश्याम, आर्या, सूरज, धनंजय, निक्की, अरबाज आणि अभिजित हे सात सदस्य या आठवड्यात नॉमिनेट होते. त्यापैकी घनश्याम दरोडेचा बिग बॉसमधील प्रवास संपला आहे. छोटा पुढारी अर्थात घनश्याम दरोडे सहा आठवडे बिग बॉसच्या घरातला प्रवास संपला. घनश्याम पहिले दोन आठवडे चांगलं खेळत होता. रितेश भाऊंनीही त्याचं कौतुक केलं. पण नंतर मात्र घनश्यामचा खेळ भरकटला. तो निक्की, अरबाज आणि वैभवच्या मागे मागे जाऊ लागला. त्यामुळे घनश्यामचा खेळ बिघडला. त्याने अनेकदा पॅडी, धनंजय, अंकिता यांना उलट उत्तरं दिली. त्यामुळे सर्वांनाच त्याच्यावर राग होता. याशिवाय काही दिवसापूर्वी घनश्यामने भाऊच्या धक्क्यावर टास्क खेळायला नकार दिला होता. त्यामुळे रितेश भाऊंनाही त्याचा राग आला होता. मी तुमच्याशी बोलणार नाही असं म्हणत रितेश घनश्यामशी बोलत नव्हता. घनश्यामने बाहेर जाण्याची घोषणा झाल्यावर अरबाज, निक्की आणि सर्वांनाच दुःख झालं. जान्हवीसुद्धा रडत रडत बेडरूममध्ये बेडरूमच्या एरियामध्ये गेली. घनश्यामने जाताना वर्षाताईंना नमस्कार केला. याशिवाय सर्वांची माफीही मागितली. जाताना घनश्यामने त्याने जमवलेली करन्सी अशा प्रकारे घनश्याम दरोडेचा सहा आठवड्याचा बिग बॉसमधील प्रवास संपला. घनश्यामच्या जाण्याने सर्वांनाच दुःख झालेलं दिसलं.